काल गेलो होतो मी पूजाकडे, काल संध्याकाळी चार साडेचार वाजता. तिने लेकरं घेऊन गेलो तिथं. तिथंच त्याच्या घराशेजारीच म तिच्या मामाचं घर आहे, तर तिथं गेलो आम्ही. त्याच्यानंतर तिच्या मामीनं छोट्या पोराला पाठवलं, तिला बोलावून घेतलं तिथं पूजाला समोरासमोर. मग तिनं आली आली जवळ आणि थोडंसं लेकराकडं बघून, त्रिशाकडं बघून थोडंसं हसत करत आली. आलं की तिनं त्रिशाला जवळ घेतलं. मग थोडा वेळ आम्ही गप बसलो. मग तिच्या मामा वगैरे त्यांनी समजावून सांगत होते तिला. म्हटलंय मी त्यांना, म्हणलं की इथून पुढे एक नवीन सुरुवात असणार आणि मागं जे झालं गेलं ते काही सोडून द्या म्हणलं विषय, असं त्यांच्यासमोर बोलत होतो मी. डायरेक्ट ती काय मला बोलत नव्हती ना, त्यामुळे मग तिला म्हटलं चल म्हटलं. आर्यन बोलला मम्मी चल. नाही म्हणली मला नाही यायचं आणि असं तसं करायला लागली. माझ्या पप्पा नाहीत, माझी मम्मी नाही, त्यांना घरी येऊ द्या, नंतर बघू, असं तसं करायला लागली. मग तिच्या मनात नसेल कदाचित येणं किंवा काय तिच्या मनात आहे ते तर काय मला त्याच्या मनातलं तर तिच्या कसं समजणार ना. <clears throat> परंतु आम्ही खूप ट्राय केलं की तिला घेऊन येण्यासाठी. मग मी म्हटलं नाही यायचं ना तर ठीक आहे, आता मी तुला फोर्स करणार नाही. इतकं मी विनवणी करतोय, इतकं विनंती करून हातापाया पडायला लागलोय, त्या तिच्या मामाच्या पाया पडत होतो मी तिला, त्यांना म्हणत होतो की इथून पुढे एक नवीन सुरुवात असणार, मागचं काय सुद्धा काढत बसू नका, असं त्यांना खूप रिक्वेस्ट करू करून बोललो मी. पर तिनं काय तिचं ते माझं हे नाही ते नाही, मी त्याला येऊ द्या ह्याला येऊ द्या, त्यांना विचारून येते ह्याला त्याला, ते चालू होतं. म्हटलं काय लिहून द्यायचं असेल ते पण लिहून देतो म्हटलं, तरी पण काय तिचं काय चालू नव्हतं. मग नाविलाजाने मला लेकरांना तिथं सोडून यावं लागलं. सांभाळू द्या आता तिला पण, आता दोन दोन महिन्याच्या वर तर होते माझ्याजवळ. आर्यन रडत होता, आर्यन म्हणत होता की मी नाही राहणार म्हणून, तो माझ्याबरोबर येत होता. तरी पण मी म्हटलं नाही आर्यन राहा तिथंच, आई आहे तुझी म्हटलं, राहा म्हणलं, मला मी नाही घरी, मी जाणार आहे कुठंतरी निघून, असं बोललो मी त्यांना. आर्यन रडत होता, माझ्याकडं पळत होता. ती म्हणत होती की आर्यनला घेऊन जायला सांग, आर्यन जा पप्पा बरोबर असं, कारण तो राहत नाही ना, रडतोय. त्यामुळं त्रिशा पण रडायला लागली, तिन्हीच्या तिन्ही लेकरं रडायला लागले, एक एक रडायला की सर्वच रडायला लागले. तिला म्हटलं उगं कशाला लेकराची हाल करायलीस, बघ म्हणलं कसं रडायलेत लेकरं, त्यांना आपण दोघं पण हवेत म्हणलं, आपल्या दोघा दोघांनी पण एकत्र यायला हवं, तेव्हा ते कुठं सुखी राहतील, असं बोललो तिला. पर तिनं ऐकत नाही, त्यामुळे लेकरांना सोडून यावं लागलं.
आता शाळा त्यांची दोन तीन दिवस शाळा पण नाही, मग नंतर शाळेत येतील नाही येतील. मला करमतच नव्हतं रात्री, लेकरांची सवय ना. आणि त्रिशासारखं पप्पा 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 करते. आर्यनला म्हटलं, त्याला नंबर वगैरे पाठ आहे, रोहनला पण पाठ आहे, त्यांना म्हटलं की त्या मामाच्यावरनं फोन वगैरे करा म्हटलं, पूजाच्या मा मामाच्या मोबाईलवरनं. त्यांना तिथं कोणी फोन देईल नाही देईल माझ्याशी बोलण्यासाठी, तर तिथं जाऊन करतील फोन. कसं आहे की अडकून पडलो होतो मी, त्यामुळं दिलंय सोडून. आता बघू की किती सांभाळतात, काय काय करतात. लागलं होतं इथं मला, काय लागलं काय माहीत. तुम्ही ज्या सर्वांनी मला म्हटलं ना मन घट्ट कर, मन घट्ट कर, केलं घट्ट. अरुण दादा, वैशाली, शहाताई, आणखीन भरपूर ताईंच्या कमेंट, भरपूर दादांच्या कमेंट होत्या. ऐकलं मग सर्वांचंच. <clears throat> बघू आता काय होतंय काय नाही. तिला म्हटलंय कधी पण तुम्हाला फोन कर की मला या घ्यायला म्हणून, मी कधी पण येईल. मध्यरात्री जरी बोलली ना तरी पण येईल असं सांगून आलोय. मन लागत नाही आहे परंतु लावावा लागेल. तिला समजलं पाहिजे, खरंच समजलं पाहिजे. लेकरं नाही राहत, रडणार ते, खेळतील खेळतील, आठवण आली की आणखीन रडतील. कसं राहतील मलाच विचार पडलाय आता. जाऊ द्या, तिनं जसं दोन महिने विचार नाही केला तसं आपण पण आता विचार करायचा नाही. तिला जेव्हा यायचंय तेव्हा येईल, नाहीतर नाही येईल. विचार करून करून मी मॅड होऊन जाईल. खरं माणूस मॅड होतं असं. आणि मला वाटतंय की मी झालोय पण नुसतं रातभर झोप आली नाही मला, डोळे दुखायलेत.
विचार करून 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 काही असे विचार पण डोक्यात येतात की सगळं स्टॉप करून टाकावं, बास, पिक्चर खतम. पण रिमोट लेकरांच्या हातात असल्यामुळं चालू द्यायचंय ग.